आता आपण भारताचे परदेशस्थ नागरिक याबद्दल जाणून घेऊयात. सप्टेंबर दोन हजार मध्ये भारत सरकारच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालय एल एम सिंघवी यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय प्रमंडळावर एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली होती. जगभर विखुरलेल्या भारतीय नागरिकांचा सर्वंकष अभ्यास करणे आणि त्यांच्याशी सौहार्दपूर्ण संबंध स्थापण्यासाठी उपाययोजनांची शिफारस करणे हे या समितीचे कार्य होते. जानेवारी दोन हजार दोन मध्ये समितीने आपला अहवाल सादर केला. काही विशिष्ट देशातील मूळ भारतीय वंशाच्या व्यक्तींना पी I Os दुहेरी नागरिकत्व देण्याची तरतूद करण्यासाठी नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्नमध्ये सुधारणा करण्याची शिफारस या समितीने केली. त्यानुसार दोन हजार तीनच्या नागरिकत्व सुधारणा कायद्याने पाकिस्तान आणि बांगलादेश वगळता विशिष्ट सोळा देशांच्या मूळ भारतीय वंशाच्या व्यक्तींना पी I Os भारताचे परदेशस्थ नागरिकत्व ओ सी I संपादन करण्याची तरतूद केली. तसेच मूळ नागरिकत्व कायद्यातून राष्ट्रकुल नागरिकत्वासंबंधित सर्व तरतुदी वगळण्यात आल्या. सन दोन हजार पाचच्या नागरिकत्व सुधारणा कायद्याने पाकिस्तान आणि बांगलादेश वगळता अन्य सर्व देशांच्या मूळ भारतीय वंशाच्या व्यक्तींना भारताचे परदेशस्थ नागरिकत्व बहाल करण्याची तरतूद केली. अशा व्यक्तींच्या अधिवासाच्या देशातील स्थानिक कायद्यानुसार दुहेरी नागरिकत्व स्वीकारण्याची मुभा असणे आवश्यक आहे. भारतीय राज्यघटनेने अनुच्छेद नऊ अर्थात कलम नऊ नुसार दुहेरी नागरिकत्व किंवा दुहेरी राष्ट्रीयत्वाला प्रतिबंध केला आहे. त्यामुळे भारताचे परदेशस्थ नागरिकत्व हे प्रत्यक्षात दुहेरी नागरिकत्व नाही हे आपण लक्षात घेणे आवश्यक आहे. सन दोन हजार पंधरा मधील नागरिकत्व सुधारणा कायद्याने मूळ कायद्यातील भारताचे परदेशस्थ नागरिकत्वासंबंधित तरतुदींमध्ये बदल केले आहेत. याने मूळ भारतीय वंशाच्या व्यक्तींची ओळखपत्र योजना आणि भारतीय परदेशस्थ नागरिक ओ सी I ओळखपत्र योजना यांचे विलिनीकरण करून भारताचे परदेशस्थ नागरिक ओळखपत्र ही नवीन योजना सुरू केली. एकोणीस ऑगस्ट दोन हजार दोन रोजी पी I O ओळखपत्र योजना सुरू करण्यात आली आणि त्यानंतर दोन डिसेंबर दोन हजार पाच रोजी ओ सी I ओळखपत्र योजना सुरू करण्यात आली. भारतीय परदेशस्थ नागरिक ओळखपत्र योजना अधिक लोकप्रिय ठरल्यानंतरही दोन्ही योजना समांतर चालू ठेवण्यात आल्या. त्यामुळे अर्जदारांच्या मनात विनाकारण संभ्रम निर्माण होत होता. अर्जदारांना भेडसावणाऱ्या काही समस्या लक्षात घेऊन आणि त्यांना सुधारित सेवा पुरविण्यासाठी भारत सरकारने पी I O आणि ओ सी I योजनांचे विलिनीकरण करत एकच योजना तयार करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय प्रत्यक्षात आणण्यासाठी नागरिकत्व सुधारणा कायदा दोन हजार पंधरा लागू करण्यात आला. नऊ जानेवारी दोन हजार पंधरा पासून पी I O योजना रद्द करण्यात आली. त्याचबरोबर सर्व विद्यमान पी I O ओळखपत्रधारकांना नऊ जानेवारी दोन हजार पंधरा पासून ओ सी I ओळखपत्रधारक मानले जाईल असेही सूचित करण्यात आले.
सन दोन हजार पंधरामध्ये नागरिकत्व सुधारणा कायद्यान्वये भारताचे परदेशस्थ नागरिक ही संज्ञा बदलून भारताचे परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारक अशी करण्यात आली आणि मूळ कायद्यात पुढील तरतुदी करण्यात आल्या. एक, भारताचे परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारकाची नोंदणी. केंद्र सरकार खालील व्यक्तींची भारताचे परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारक म्हणून नोंदणी करू शकते. एक, सज्ञान आणि सक्षम असणारी कोणतीही व्यक्ती जी दुसऱ्या देशाची नागरिक आहे मात्र राज्यघटना प्रत्यक्ष व्यवहारात येण्याच्या वेळी किंवा त्यानंतर भारताची नागरिक होती किंवा जी दुसऱ्या देशाची नागरिक आहे परंतु राज्यघटना प्रत्यक्ष व्यवहारात येण्याआधी भारताचा नागरिक होण्यास पात्र होती किंवा जी दुसऱ्या देशाची नागरिक आहे मात्र पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर भारतामध्ये विलीन झालेल्या भूप्रदेशाची रहिवासी होती किंवा जी ओ I C ओळखपत्रधारक नागरिकाचे अपत्य किंवा नातवंड किंवा नातवंडाचे अपत्य आहे किंवा दुसरे वर न नमूद केलेल्या व्यक्तीचे अल्पवयीन अपत्य किंवा तीन अल्पवयीन अपत्य ज्याचे दोन्ही पालक भारताचे नागरिक आहेत किंवा पालकांपैकी कोणी एक भारताचा नागरिक आहे किंवा चार भारतीय नागरिकाचा परदेशी वंशाचा वैवाहिक जोडीदार किंवा भारताचे परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारकाचा परदेशी वंशाचा जोडीदार, मात्र त्यांचे लग्न अर्ज सादर करण्यापूर्वी कमीत कमी दोन वर्षाच्या कालावधीसाठी नोंदणीकृत आणि टिकून राहिलेले असणे आवश्यक आहे. एखादी व्यक्ती किंवा त्या व्यक्तीचे आई वडील किंवा आजी आजोबा किंवा पणजी पणजोबा पाकिस्तान, बांगलादेश किंवा केंद्र सरकारने निर्दिष्ट केलेल्या इतर देशांचे नागरिक असतील किंवा होते तर ते भारताचे परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारक म्हणून नोंदणीसाठी अपात्र ठरतील. दुसरी तरतूद आहे भारताच्या परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारकाला हक्क प्रदान करणे. भारताचे परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारक केंद्र सरकार निर्दिष्ट करेल त्याच अधिकारांसाठी पात्र असतील. भारताचे परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारक खालील अधिकारांसाठी जे भारताच्या नागरिकाला प्रदान केले जातात पात्र असणार नाही. एक, त्याला सार्वजनिक सेवा योजनांच्या बाबतीत समानतेच्या संधीचा हक्क कलम सोळा उपभोगता येणार नाही. तो राष्ट्रपती पदाची निवडणूक कलम अठ्ठावन्ननुसार लढविण्यास पात्र असणार नाही. तो उपराष्ट्रपती पदाची निवडणूक कलम सहासष्ट लढविण्यास पात्र असणार नाही. तो सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्तीसाठी पात्र असणार नाही कलम एकशे चोवीस. तो उच्च न्यायालयाचा न्यायाधीश कलम दोनशे सतरा म्हणून नियुक्तीसाठी पात्र असणार नाही. तो नोंदणीकृत मतदार म्हणून पात्र असणार नाही. तो लोकसभा किंवा राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी पात्र असणार नाही. तो राज्य विधानसभेचा किंवा राज्य विधान परिषदेचा सदस्य होण्यासाठी पात्र असणार नाही. केंद्र सरकार निर्दिष्ट न केल्यास सनदी सेवा आणि केंद्र किंवा कोणत्याही राज्याच्या कामकाजाशी संबंधित पदांवर नियुक्तीसाठी तो पात्र असणार नाही. तिसरी तरतूद आहे भारताच्या परदेशस्थ नागरिक ओळखपत्र धारकत्वाचा परित्याग.
कोणताही भारताचा परदेशस्थ ओळखपत्रधारक नागरिक असेल तर तो आपल्या नागरिकत्वाचा त्याग घोषणापत्राद्वारे करू शकतो. त्यानंतर या घोषणापत्राची नोंदणी केंद्र सरकार घेते आणि संबंधित व्यक्तीचा भारताचा परदेशस्थ ओळखपत्रधारक नागरिक दर्जा संपुष्टात येतो. एखाद्या व्यक्तीचे भारताचे परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारकत्व संपुष्टात आल्यास त्या व्यक्तीचा म्हणजेच परदेशी वंशाचा भारताच्या परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारक पत्नी अथवा पती आणि त्या व्यक्तीचे अल्पवयीन मूल यांचेही भारताचे परदेशी नागरिक ओळखपत्रकत्व संपुष्टात येते. चौथी तरतूद आहे भारताचे परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारक म्हणून नोंदणी रद्द करणे. केंद्र सरकार एखाद्या व्यक्तीचे भारतीय परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारक म्हणून नोंदणी रद्द करू शकते जर एक फसवणूक, खोटे प्रतिनिधित्व किंवा कोणतीही कोणतीही महत्त्वाच्या वस्तुस्थितीबाबत गुप्तता राखून भारताचे परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारक म्हणून नोंदणी केली असेल किंवा दोन भारताच्या परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारकाने भारतीय संविधानाप्रती अनास्था दर्शविली किंवा तीन भारताच्या परदेशस्थ नागरिकत्व ओळखपत्रधारकाने युद्धजन्य परिस्थिती दरम्यान शत्रूशी बेकायदेशीरपणे व्यापार केला असेल किंवा संवाद साधला असेल किंवा चार भारताच्या परदेशस्थ नागरिक ओळखपत्रधारक नोंदणीनंतर पाच वर्षाच्या आत दोन वर्षांपेक्षा कमी कालावधीसाठी कारावासाची शिक्षा भोगत असेल किंवा पाच परदेशी भारतीय नागरिक कार्डधारकाने भारतीय नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न किंवा केंद्रीय सरकारने अधिसूचित केलेल्या कोणत्याही अन्य कायद्याचे उल्लंघन केले आहे. ही तरतूद नागरिकत्व दुरुस्ती अधिनियम दोन हजार एकोणीसद्वारे जोडण्यात आली आहे. किंवा सहा भारताच्या सार्वभौमत्व आणि अखंडत्व, भारताची सुरक्षा, कोणत्याही परकीय देशाशी भारताचे मैत्रीपूर्ण संबंध किंवा सामान्य जनतेच्या हितासाठी तसे करणे आवश्यक असल्यास किंवा सात भारताच्या परदेशस्थ नागरिकत्व ओळखपत्रधारकाच्या नागरिकाचा विवाह सक्षम न्यायालयाने रद्द ठरवल्यास किंवा रद्द ठरवलेला नसताना त्याने अथवा तिने इतर कोणत्याही व्यक्तीशी विवाह केल्यास. तथापि परदेशी भारतीय नागरिक कार्डधारकाच्या नोंदणी रद्द करण्यापूर्वी त्याला किंवा तिला ऐकण्याची योग्य संधी दिली जाईल. ह्या तरतुदी दोन हजार एकोणीसच्या नागरिकत्व दुरुस्ती कायद्याद्वारे देखील जोडण्यात आले आहेत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण मूलभूत हक्कांसंबंधी असणारा भारतीय राज्यघटनेचा भाग तिसरा पाहूयात. धन्यवाद.